आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. मृत महिलेसह तिच्या दोन्हीही जिवंत लेकरांना नदीत ढकललं. तिहेरी हत्याकांडाने पुणे हादरलं. प्रेमसंबंधातून गरोदर राहिलेल्या विवाहितेचा गर्भपातादरम्यान मृत्यू झाला. तिचा मृतदेह नदीत फेकून दिला. त्यानंतर आरडाओरड करणाऱ्या तिच्या दोन मुलांनाही जिवंतपणे नदीत फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मावळ तालुक्यातील या तिहेरी हत्याकांडाने खळबळ उडाली आहे. मावळ तालुक्यातील पंचवीस वर्षीय विवाहित महिलेसह तिचा पाच वर्षीय मुलगा आणि दोन वर्षीय मुलगा यांची हत्या झाली आहे. गजेंद्र जगन्नाथ दगडखैर, वय वर्ष सदतीस, राहणार समता कॉलनी, वराळे, तालुका मावळ. रविकांत भानुदास गायकवाड, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार सावेडी, तालुका जिल्हा अहमदनगर. गर्भपात कर मदत करण्यासाठी एजंट महिला, कळंबोली येथील हॉस्पिटलमधील संबंधित डॉक्टर व त्यांना मदत करणाऱ्या सर्वांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलीस उपायुक्त बापू बांगर यांनी दिलेल्या माहितीनुसार तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याअंतर्गत विवाहित महिला समरीन ही बेपत्ता असल्यावरून मिसिंग प्रकरण दाखल केले होते. या चौकशीमध्ये समरीन हिच्या प्रियकराने तिचा गर्भपात करण्याच्या निमित्ताने तिला आपल्याच मित्रासोबत ठाणे इथं पाठवलं होतं. तिथं उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. त्यानंतर प्रियकराच्या मित्राने समरीन हिचा मृतदेह व दोन्हीही तिच्या मुलांना परत घेऊन आला. तळेगाव एम I D C police ठाण्याच्या हद्दीमध्ये नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे प्रियकराच्या मदतीने समरीन हिचा मृतदेह इंद्रायणी नदीमध्ये टाकून दिला. हा प्रकार पाहून समरीन हिची दोन्ही मुलं आरडाओरड करू लागली. दोन्ही मुलं रडू लागल्यामुळे त्यांना देखील जिवंतपणे नदीमध्ये टाकून दिले. या प्रकरणी तळेगाव एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रियकर गजेंद्र दगडखैर या व त्याचा मित्र रविकांत गायकवाड यांना पोलिसांनी अटक केली आहे.